आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्रावण महिन्याविषयी. या महिन्यास श्रावण हे नाव कसे प्राप्त झाले आहे, श्रावण या शब्दाचा अर्थ काय आहे, ह्या वर्षीच्या श्रावण महिन्याचे श्रेष्ठत्व काय आहे. श्रावण महिन्यापर्यंत सर्वकडे पाऊस पडून गेलेला असतो किंवा पावसाळा असल्याने कमी अधिक प्रमाणात सर्वकडे पाऊस होतच असतो. त्यामुळे ह्या महिन्यात कधी ऊन तर कधी पाऊस असा असतो, तर कधी पाऊस सुरू होतो लगेच बंद होतो. म्हणून त्यास शब्द वापरला जातो श्रावणाच्या सरी. मराठी महिन्यातील हा पाचवा महिना धार्मिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर 12 महिन्यात हा सर्वात श्रेष्ठ व व्रत, पूजन, उपास, भजन, अभिषेक, पारायण करण्याचा महिना म्हणजे फक्त श्रावणच. 12ही महिन्यात सणवार असतातच, पण श्रावणाचे श्रेष्ठत्व काही वेगळेच आहे. त्यास कारणेही तशीच आहेत. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या आधी किंवा नंतर श्रवण नक्षत्र असते. यावरूनच या महिन्यास श्रावण हे नाव प्राप्त झालेले आहे. तर ह्या वर्षी इसवी सन 2024ला दिनांक 19 ऑगस्ट 2024ला पौर्णिमा आहे. त्याच दिवशी श्रवण नक्षत्र देखील आहे. मागील आषाढ महिन्यात देखील पौर्णिमेच्या आधी किंवा नंतर पूर्वाषाढा उत्तराषाढा नक्षत्र असतेच. त्यावरून त्या महिन्यास आषाढ हे नाव प्राप्त झालेले आहे. यावरून महिन्यांच्या नावामध्ये देखील किती अर्थ आहे हे लक्षात येते. श्रावण महिन्यात ज्या दिवशी श्रवण नक्षत्र असते त्या दिवशी नवीन यज्ञोपवीत धारण करण्याचा विधी केला जातो. त्यास श्रावणी प्रयोग असेही म्हणतात. या महिन्याचे तिसरे श्रेष्ठत्व व नावाची सार्थकता म्हणजे भक्ती प्रकाराशी आहे. नवविधा भक्तीतील सर्वात सोपी व प्रथम भक्ती म्हणजे श्रवण भक्ती होय. सर्वसामान्य व्यक्तींना भक्ती मार्गाकडे वळण्यासाठी सर्वात सोपी भक्ती हीच होय. श्रवण भक्तीलाच ज्या महिन्यात प्राधान्य दिले आहे त्या महिन्यास श्रावण असे म्हणतात. फार पूर्वी श्रावणबाळ आपल्या अंध माता पित्यांना तीर्थयात्रेस घेऊन जात होता. पण ह्याच महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी दशरथ राजाने चुकीने श्रावणबाळावरती शब्दभेदी बाण मारला. त्यावेळी तो जलात घागर बुडवून पाणी घेत होता. त्याचा जो बुडबुड असा आवाज झाला त्या ध्वनीच्या दिशेने दशरथ राजाने बाण सोडला व श्रावण बाळाचा मृत्यू झाला. त्याने श्रावण बाळाच्या मातापित्यांचे सांत्वन देखील केले.
पण त्यांनी दशरथ राजा शाप दिला, तुझा देखील मृत्यू पुत्र वियोगातच होईल असे म्हणून त्यांनी प्राण सोडला. ही घटना ह्याच महिन्याच्या पौर्णिमेस घडली असल्याने आपल्याकडून देखील वर्षभरात जर काही चुकून पाप झाले असेल, अपराध झाले असेल, हत्या घडली असेल तर त्याचे प्रायश्चित्त म्हणून काहीतरी शिक्षा स्वतःच भोगावी असे देखील आहे. श्रावण महिन्यात सर्व देवदेवतांचे पूजन, अर्चन, अभिषेक केले जातात. पण हा महिना भगवान शंकरांना जास्त प्रिय आहे. त्यासाठी शिवभक्त ओम नमः शिवाय नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जप करतात, तर शिवमहिम्न स्तोत्र, रुद्र यांचे पठण करतात, जलाभिषेक करतात. यावर्षी तर असा योग आलेला आहे की श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी व समाप्ती देखील सोमवारीच आहे. इतकेच काय तर यावर्षी 5 सोमवार आहेत, म्हणजे काय शिवभक्तांसाठी पर्वणीच होय. 71 वर्षापूर्वी 10 ऑगस्ट 1953ला श्रावण महिन्यात सुरुवात झाली होती, तर 8 ऑगस्ट 1953ला समाप्ती झाली होती. यावर्षी देखील 5 ऑगस्ट 2024ला सुरुवात होत असून 2 सप्टेंबर 2024ला समाप्ती होत आहे व ह्या महिन्यात देखील 5 सोमवार आहेत. असाच एक दुर्मिळ योग 2023मध्ये देखील आला होता. 2023ला अधिक श्रावण व निज श्रावण असे 2 महिने श्रावण महिना होता, त्यामुळे 8 श्रावण सोमवार आले होते. श्रावण सोमवारी व्रत उपास तर करतातच, पण भगवान शंकरांचे पूजन करून तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातूची शिवामूठ वाहतात. तर श्रावण महिन्यात सर्व देवदेवतांच्या मंदिरात तीर्थक्षेत्री भाविकांची गर्दी असते. तर या महिन्यात येणाऱ्या अनेक सण व्रत उत्सवांमुळे ज्या भक्तांना नेहमी व्रत उपवास करणे शक्य नसते ते या महिन्यात व्रत उपवास करतातच, जेणेकरून या महिन्यात भगवंताची भक्ती होते व त्याची फलश्रुती म्हणजे भगवंताची कृपा प्राप्त होते. फलप्राप्ती केव्हाही हो, पण केलेले पूजन अर्चन व्रत उपवास फलदायी ठरतेच, ते वाया जात नाही. म्हणून आपण सर्वांनी देखील आपले आरोग्य सांभाळून या महिन्यात जे काही जप, व्रत, भजन, पूजन जे जमेल ते जरूर करावे व भगवंताची कृपा प्राप्त करावी. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.